गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला, आज मी केलेली आहे गणपती बाप्पाची पूजा. तर बघू शकता तुम्ही इकडं गणपतीची अशी पूजा केलेली आहे मी. हे पहा, या पद्धतीने पाच बायकांना आपल्याला द्यायचं आहे. चला मग, काय म्हणताय, तुमचं काय चाललेलं आहे? आरूचं काय चालू आहे? काय करायचं?
दादाच्या कामाच्या ह्याच्याने खेळत आहे.
हो का?
हे पहा, अशी गाडी बी चालते बरं.
मग
ह्याच्याने मसाज होते अशी मस्त.
<laughs> ते मसाज नव, मॅथचं असतंय ते.
पाठीत गाडी हो का गाडी मसाज होते बघा.
अरे वा, भारी आहे की नाही?
गुड आफ्टरनून फ्रेंड्स. किती वाजले?
आता साडेतीन वाजलेले आहेत.
आता दुपारचे वाजलेले आहेत साडेतीन.
मग कुठं जायचंय आपल्याला?
काळेश्वर.
कोण कोण जाणार आहोत?
दादा मी दादा मी आम्ही मम्मी मी अजून मामी, मावशी, मावशीची मुलगी, अजून मामीची मुलगी,
हा, मी सांगू मी सांगू
<laughs> एवढे जण.
मुलगा,
ए मी सांग थांब थांब मी
मी, दादा.
चला समू,
ए, सरक मी सायकलवर येतो.
गॉगल मला नका.
ए, सरक मी सायकलवर येतो.
कुठं जायचंय समू फिरायला?
काळेश्वरला.
काळेश्वरला जायचे.
मोबाईल घेतलो का रे? मला माहित नाही.
पर्स मध्ये नाही का मग?
मैं ओय, ए, डायरेक्ट घालू का खाली?
चला
ए ए बाबा
बाळा, सायकल कशाला लावून ठेवतात?
सरक, मला खाली काढू दे.
ए तिकडं काय आहे का? इकडे चला.
ए बाबा, ई बाई. तवर इथंच थांबायचं.
बस इथंच बस, आम्ही जाऊन येतो. चलो. ओ बच्चे पार्टी, पळू नका.
अरे
सँडल तुटली मा हिला बी इतकं. काय बाई बाई बाई, हे मॅ अवघडच आहे मॅ.
आणू का? आणू
डोक्याला ताप. मामी असंच व्हायलंय हो माझं. कुठं गेलं की
आणू का?
हा, कुठं गेलं कीच व्हायलंय.
नववीस चप्पल इथं हाय की त्याशी ह्या लोक लावले.
नाही, इथं घेतला नाही, बाहेर.
डोक्याला तापच आहे ग मग.
काय?
अरे थांबा, पळू नका, पडसाल रे, हळू चला. आओ हा हे बघ, हाय करा, हाय. हो काय
किती शायरी शायरी सोड मग.
बघा इथं शंख, महादेवाच्या पिंडी,
चल की.
मस्त आहेत माळी वगैरे.
काय काय तुला हे आवडतंय ते गाडीत बसून? नाही गाडी.
इथं सोड, इथं.
आहे तिथं.
हो.
आम्ही तिकडे सगळ्यात कोणत्या ठेवला लपवून लपवून आणि कोण लवकर सापडते.
हम्म तिकडं कोण कोणी जात नाही
तर सीतेची बाई तिथेच ठेवली.
बाळा.
तिकडे बघ, तिकडे बघ, दादाकडे बघ, बघ दादाकडे. ताईला या म्हणा ना. ताई
चला क्षितिज, तथास्तु जाणार आहे बरं इकडं. ए चला आता, चला आरू, चला रे चला. अरे इकडे चल चल. क्षितिज नको, चला आता. इदिशा काय रडायली तू पाण्यामध्ये गेलं तर?
तू खाली भेटलोक नाही तुझी मैत्रीण आहे.
नाही
चल ना खाली, किती मजा आली.
आरू चला आता, बस चला.
हो, कमळासारखंच आहे, पण त्याचा हा वेगळंच आहे.
त्याची तरंगणारी वेल आहे, बरोबर.
ते लिली सारखं काहीतरी वेगळं दिसायला.
चला.
ए मम्मी, डॅम तिकडे बघ की.
चला, एवढ्या गर्दीत बघायचं आता. लाईनला लागून किती वेळ लागतोय आता आपल्याला जायला.
ए मम्मी, आम्ही ए मम्मी, ए आम्ही एवढं कसं काय स्वतःला की इथून डायरेक्ट आलो असलो होतो.
उजेडामध्ये चांगलं.
नाही घेऊ दे की, पण छान छान. मध्ये एक घेऊ देतात का नाही की?
बोट आली की
बच्चे पार्टीची खायची होय. एक एक क्षण मिस नाही. बस चल, बसा, चला, बसा बसा.
नाही पाणी जाऊ.
नको पाण्यात बसा.
काय करायचं मग, भारी राहतात का?
जुई पद्धत.
मिसळ पोळपाट.
हे मास्क कितीला आहे?
हे कितीला आहे? हे कितीला आहे?
तीस तीसला लावून.
आपल्याला सोडून चालली मम्मी, आपल्याला सोडून चालली.
इकडे इकडे इकडे, माऊला बसू दे, माऊला माऊला बसू दे.
पुढं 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 बसतो.
चला मग मैत्रिणींनो, आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता रोडला पण खूप सारी गर्दी होती, खूप सारे भक्त इथे श्रावण मास असल्यामुळे येत होते.
चला, खूप आम्हाला जात जात अंधारच झालेला आहे. मग कसा काय वाटला ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि हो, एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला पण हे ठिकाण नक्की आवडेल. एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला जर आमचे ब्लॉग असेच पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.